नमस्कार, मी मोरेश्वर, Hi Maharashtra मध्ये आपलं स्वागत आहे. बीड जिल्ह्यातील मस्साजोग गावाचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येचे प्रकरण गेले 2 महिने, 2-2.5 महिने गाजतंय. म्हणजे संतोष देशमुख यांच्या मारेकऱ्यांना शिक्षा झाली पाहिजे या हेतूने हे सर्व म्हणजे मोठा लोकांचा उठाव आहे तिथे. या निमित्ताने राजकारणी सुरू आहे. त्या प्रकरणातील संशयित आरोपी वाल्मिक कराड आणि राष्ट्रवादीचे मंत्री dhnanjay munde यांचे जवळचे संबंध असल्याचा मुद्दा या निमित्ताने राजकारण्यांनी पुढे केला आणि गेली 2-2.5 महिने dhnanjay munde यांना टार्गेट करणं सुरू आहे. म्हणजे खुनाचा, हत्येचा प्रकरण आहे, पण या निमित्ताने dhnanjay mundeची बाकी भानगडी विरोधकांनी काढल्या. भाजपचे आमदार suresh dhas यांनी हे प्रकरण प्रामुख्याने लावून धरलं. सुरुवातीला विधानसभेत त्यांनी उचललं, नंतर सातत्याने लावून ठेवलं आहे. अंजली दमानिया यांनी लावून धरलं. आता या निमित्ताने dhnanjay munde यांच्याविरुद्ध आणि या प्रकरणात रान उठवणारे भाजपचे आमदार suresh dhas नुकतेच dhnanjay munde यांना जाऊन भेटले, गुप्त भेटले, म्हणजे 4 दिवसापूर्वी भेटले असं म्हणतात. ते केव्हा भेटले, काय भेटले, बाहेर आलेले नाही. परंतु भाजपचे नेते आणि महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी मीडियाशी बोलताना हा खुलासा केला आणि खळबळ उडाली.
म्हणजे बावनकुळे म्हणतात 4-4.5 तास हे तिघे एकत्र होते. म्हणजे dhnanjay munde यांच्या डोळ्याचं ऑपरेशन झालं आहे, त्यानिमित्ताने ते घरीच आहेत. तर त्यांना भेटण्यासाठी आपण गेलो होतो, तब्येतीची विचारपूस करायला गेलो होतो, असा खुलासा हे प्रकरण अंगावर येत आहे असं पाहता सुरेश धस यांनी केला आहे. सुरेश धस म्हणतात की बाबा तब्येतीची विचारपूस सुद्धा मी करू नये का, एवढा गजब कशाला करता? आणि माझा या प्रकरणात दोषी विरुद्धचा लढा सुरूच राहणार आहे असं सुरेश धस म्हणतायत. आणि त्यानिमित्त उद्या मी आणखी काही सांगणं बोलणार आहे असंही त्यांनी सांगितलं आहे. पण तरी या भेटीवरून, गुप्त भेटीवरून संशयाचं जाळं, संशयाचं वातावरण तयार झालं आहे की सुरेश धस हे गेली 2 महिने हे प्रकरण उचलतायत, मामला हत्येचा आहे. या निमित्ताने सुरेश धसांनी आका मोठा आका वगैरे वगैरे करून मुंडेंचे लफडी भानगडी बाहेर काढल्या, खंडणीची, वाळू माफिया, फलाना माफिया, भ्रष्टाचाराची प्रकरणं बाहेर काढली. आणि आता ते तिकडे जाऊन भेटतायत मुंडेंना. कशा करतात ते म्हणतात मला तब्येतीची विचारपूस आहे. मग तब्येत कुणाची बिघडली आहे? म्हणजे धसांची बिघडली की महाराष्ट्राची तब्येत बिघडली? या भेटीच्या वेळेला बावनकुळे उपस्थित होते. बावनकुळेंनीच ही मीटिंग करवली असं म्हणतात. नेमकं काय आता ते सावकाश हळूहळू बाहेर येईल. परंतु सर्वांचं म्हणणं असं आहे की दमानिया, मनोज जरांगे पाटील या निमित्ताने बोलायला लागले. त्याचं म्हणणं आहे की भेटायला दमानिया म्हणाला जर भेटायचं होतं तर सांगून जायला पाहिजे होतं, असं लपून छपून कशाला, काय राजकीय सेटिंग चाललंय असा सवाल दमानिया यांनी केला आहे.
आणि तब्येतीची विचारपूस 4.5 तास, ही भेट 4.5 तास चालली. तब्येतीची विचारपूस 4.5 तास कोणी करतं का? म्हणजे एकूणच ही भेट जी आहे ही काही विचार तब्येतीची विचारपूस करण्यासाठी जी भेट सांगितली जात असली तरी काही काही वेगळं प्रकरण दिसतंय. राजकारण तापलंय. या निमित्तानं दमानिया, जरांगे पाटील यांनी वेगवेगळे संशय व्यक्त केले आहेत की नेमकं काय सुरू आहे. आतापर्यंत जो नेता नाही नाही ते आरोप करत होता तो आता तब्येतीचे विचारपूस, तब्येत म्हणजे कोणती, डोळ्याचं ऑपरेशन होतं साधं, त्याकरता गुप्तपणे भेटतो, चर्चा होऊ देत नाही. आता बाहेर बाहेर आली, कुठली गोष्ट लपून राहत नाही अलीकडे, तेव्हा कबूल करतात की बा भेटलं तर काय त्यात. बावनकुळे म्हणतात मतभेद आहेत, मनभेद नाहीत वगैरे वगैरे. हे प्रकरण एवढं सोपं नाही आहे. ज्या परिस्थितीतून सरपंचाची हत्या ते फार मोठी भानगड आहे, त्यात मोठमोठे लोक अडकलेत. तीन तीन एजन्सी चौकशी करतात. मुख्यमंत्र्यांनी CID चौकशी लावली आहे, SIT बसवली आहे, पोलीस वेगळी चौकशी करतायत. असं सर्व सुरू असताना आतापर्यंत या प्रकरणात जे संशयाच्या भोवऱ्यात आहेत त्या dhnanjay mundeंना भाजपचे आमदार suresh dhas भेटतात, याचा अर्थ काय? लोकांमध्ये लोक बोलतायत ना, लोकांना तर तुम्ही काय थांबवणार? तू कशा करता भेटले तुम्ही? एवढी सहानुभूती होती, मग आतापर्यंत कशाला तलवारीबाजी केली तुम्ही त्यांच्या विरोधात? खंडण्या वगैरे वगैरे काय काय प्रकरण काढले सुरेश धसांनी. मग आता प्रश्न असा आहे की धसांनी तलवार म्यान केली आहे का मुंडेंच्या विरोधातली? धस म्हणतात मी लढा बंद केलेला नाही, मी लढा चालू राहणार आहे, मी उद्या आणखी गप्पे स्फोट करणार आहे. करतील, सुरू राहील. परंतु एकूणच या भेटीने काही वेगळ्याच लोकांना वास यायला लागला आहे. हे राजकारण जे आहे, या हत्येवरून पेटलेलं राजकारण आता काही वेगळ्या वळणावर जात आहे का? तुम्हाला काय वाटते? संतोष देशमुख यांची हत्या झाली, निगृण हत्या झाली, परंतु ही जी गुप्त भेट झाली आणि सुरेश धसांनी जे वातावरण पेटवलं होतं आणि संतोष देशमुखांच्या मारेकऱ्यांना न्याय मिळावा यासाठी जे वातावरण निर्माण केलं होतं त्या वातावरणाला मोठा धक्का बसला आहे या गुप्त भेटीने. म्हणजे काय राजकारण काय आहे शेवटी? एकूणच नेमकं काय सुरू आहे तर या आठवड्यात, पुढच्या आठवड्यात स्पष्ट होईल. परंतु एकूणच प्रकरण, ही भेट दुर्दैवी आहे. म्हणजे सरपंच म्हणजे देशमुख सरपंचांची मागे 2.5 महिन्यापूर्वी हत्या झाली. ही लोकांमध्ये जी भावना होती, म्हणजे सरपंच ते बीड जिल्ह्यातले, परंतु या निमित्ताने पूर्ण महाराष्ट्रातले जे लोक आहेत त्यांच्या संवेदना दुखावल्या. म्हणजे लोक जुळले त्या वेदनाशी किंवा सरपंचाला न्याय मिळाला पाहिजे, त्याच्या कुटुंबियांना न्याय मिळाला पाहिजे. त्या लढ्यामध्ये लोक सहभागी झाले, मोर्चे निघाले. पूर्ण महाराष्ट्रात हे प्रकरण पेटलं होतं, मोर्चे निघाले. आता जे सभा झाल्या, मोठमोठ्या सभा, हे सुरेश धसांनी मोठ्या सभा केल्या, तर तेच सुरेश धस dhnanjay mundeचा डोळा पाहण्यासाठी त्यांना गुप्तपणे भेटतात. तर गुप्त भेट म्हटली पाहिजे का? कारण ते कोणाला सांगून गेले नाही ते कशा करतात, म्हणजे नेमकं काय सुरू आहे? संतोष देशमुखांची एकदा हत्या झाली, ही दुसरी हत्या आहे. ही लोकांच्या संवेदनांची, लोकांच्या भावनांची, लोकांनी जी न्यायाची अपेक्षा केली होती की आता हे लोक लढतायत, आपल्याला न्याय मिळणार, मारेकऱ्यांना शिक्षा होणार, या विश्वासाला मोठा धक्का बसला या भेटीने.
आता धसांची जबाबदारी आहे की त्यांनी आपली विश्वासार्हता पुन्हा सिद्ध करण्याची, कारण या भेटीने विश्वासार्हता त्यांची धोक्यात गेली आहे. धसांना आपण ओरिजिनल धस आहोत हे सिद्ध करावं लागेल, विश्वासार्हता सिद्ध करावं लागेल. तुम्हाला काय वाटते, काय सुरू आहे नेमकं? हे मामला दबेल का? राजकीय वळणावर गेलाय काय प्रकरण, हत्या प्रकरण? कॉमेंट करा. नमस्कार.